जिल्ह्यात वारंवार भूगर्भातून गूढ आवाज येऊन जमीन हादरू लागली आहे. वसमत तालुक्यातील पळसगाव, टेंभुर्णी, शिरळी, राजवाडी, जवळा, खंदारबन तसेच धानोरा, भोगावसह असंख्य गावांमध्ये असे आवाज येत आहेत. औंढा नागनाथ, कळमनुरीत सुद्धा सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावांना भूकंपाचा धक्का बसलाय. भूकंपमापक वेधशाळेनं या भूकंपाची तीव्रता 4.6 रिश्टर स्केल इतकी दाखवली आहे. त्यामुळं परिसरात भीतीचं वातावरण आहे. तर मराठवाड्यात अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. त्यामुळं अनेक घरांच्या भिंतींना तडे गेलेत. 4.6 रिश्टर स्केलची ही भूकंपाची तीव्रता होती.
राहणार धानोरा. आम्ही होतो सर झोपीमध्ये. अचानकच झरझर झरझर वाजलं घरामध्ये. मग लेकरं बाळं घेऊन आम्ही बाहेर आलो. हे सगळे बाहेर आल्याच्या नंतर सगळे लोक चेत्ती, भूकंप झाला, भूकंप झाला. सगळे मग बाहेरच आम्ही थांबलो. अशा प्रकारे झाली पहा घटना.
तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यामध्ये अनेक दिवसांपासून भूकंपाचे सौम्य धक्के जाणवत आहेत. त्याच अनुषंगाने आज संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये आज सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी आणि 6 वाजून 9 मिनिटांनी असे दोन सौम्य धक्के जाणवले असल्यामुळे अनेक गावातील नागरिक जे आहेत ते भयभीत झाले असून सकाळीच या भूकंपाचे धक्के जाणवले असल्यामुळे अनेक ग्रामस्थांचे जे आहेत ते फोन येत होते आणि यामध्ये संपूर्ण महिला ज्या असतील, पुरुष असतील ते घराबाहेर पडलेले आहेत. परंतु बऱ्याच ठिकाणी जे आहे ते घराच्या भिंतीला तडाखे बसल्याचे या ठिकाणी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली असून या ठिकाणी 4.6 रिश्टरची नोंद देखील या ठिकाणी झाली आहे. परंतु वसमत तालुक्यात असे अनेक गावं आहेत, त्यामध्ये शिरळी असेल, राजवाडी असेल, पळसगाव आहे, धानोरा भोगाव आहे, पांगरा सिंधी आहे, अशा अनेक गावामध्ये आज सकाळी नागरिक जे आहेत ते या भूकंपाच्या धक्क्याने भयभीत झाल्याची माहिती या ठिकाणी प्राप्त झाली आहे. यामध्ये औंढा नागनाथ असेल, कळमनुरी असेल, अशा संपूर्ण हिंगोली जिल्हाभरामध्ये या भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्यामुळे नागरिक जे आहेत ते भयभीत झाले असून अनेक गावामध्ये नागरिकांची कडून प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे, वारंवार विनंती करण्यात येत आहे की अशा धक्क्यामुळे संपूर्ण नागरिक जे आहेत ते भयभीत झाले आहेत, याची कुठेतरी दक्षता घ्यावी आणि नागरिकांना सुरक्षितता देण्यासाठी या ठिकाणी नागरिक जे आहेत ते आता प्रशासनाला विनवणी करत आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.